नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे अंगापूर वंदन या मैदानामध्ये. या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा वजीर नऊशे सोळा आहे आणि दादा आज पायरा कोणाबरोबर आहे?
बुलेट बरं आहे, खडक
बुलेट बरोबर बुलेट बरोबर पायरा असणार आहे मित्रांनो आज. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण आले अंगापूरच्या मैदानामध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
आपलं नाव?
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी.
शिंदेवाडी. आणि मित्रांनो आज पाहू शकता तुम्ही सोन्या आलेला आहे. ह्याच्या मैदानामध्ये बरडच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता. आणि आज पायरा कोणाबरोबर दादा?
मोरदरीचा हरणे.
मोरदरीच्या हरण्याबरोबर पाळणार आहे मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो गराड्याचा गुरु पण आलाय. मित्रांनो साजन आणि बवाल पण आलाय. दादा नमस्ते.
हा नमस्ते.
आज कोणा कोणा आणले?
आज बवालन साजन आणला.
कसा पायरा आहे आज?
आज बवाल आहे चाळीस गावचा बैल.
बरं, काय बावरे.
एम पी वरला बावरे.
आणि दुसरा?
साजनला साजनला आम्ही कामती दाजीने केलाय पायरा.
कामती दाजीने केला आहे पायरा. बरं बरं, बाकी काय अजून?
काय आता बघायचं गाडीच काय होतं.
शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा हा.
मित्रा नाव काय तुझं?
चिक्या.
संपूर्ण?
चिक्या रफिक शेख.
कुठलं गाव?
शिंदेवाडी.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
चिक्याला.
चिक्यालाच घेऊन आलाय. तुझं आणि त्याचं नाव सारखंच आहे की रे काय? का बरं
असं ठेवले?
असंच ठेवलंय. तुझं बी नाव सारखं, त्याचं पण नाव सारखं. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज लुणीतला बैल.
बरं बरं. आणि किती का की तू कोणत्या गटात पाळणार आहे काय?
सहाव्या गटात.
बरं, चल शुभेच्छा तुला.
हां.
नमस्ते, ह्याचं नाव काय?
रतन.
आणि गाव कुठलं?
विरमाडे.
विरमाडे. आणि त्याचं नाव? त्याचं नाव काय?
हिरा.
हिरा. कोणाबरोबर पाळणार आहे?
रुद्रा.
रुद्राबरोबर पाळणार आहे. कितव्या गटात?
अठ्ठावीस.
तुमचं नाव?
सूरज माने.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, काय म्हणता, कुठं लावला स्टॉल आज?
आज अंगापूर मैदानात आहे.
बरं, आणि कुठं लावलाय जागा?
आज पुढल्या स्टेजच्या पुढल्या बाजूला.
बरं, बाकी काय?
बाकी काय ना बघा, चाललंय आपलं.
चालली दालच्या राईसची तयारी. चला शुभेच्छा तुम्हाला. सातारा रोडकरांचे जलवा आणि लखन पण आलाय बघा. दादा नमस्ते आहे, तुमचं नाव काय?
ओमकार गोडसे.
बरं, आणि जलवा आणि लखनचं कसं नियोजन आहे आजचं?
जलवा आज आहे आमच्यातला सागर फळक्यांचा बैल आहे बावऱ्या म्हणून.
बरं बरं.
त्याच्या बरोबर आहे. आणि लखन हा रोमन बरोबर आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो जॉयनर पण आलाय. दादा कस मास्तर ग्रुप कर्जत.
मास्तर ग्रुप कर्जत.
आणि कसं काय नियोजन आहे आज?
आज बाबा निकम कोडवलीकरांचा वसंतराव आहे.
वसंतराव आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय कोणाला घेऊन आला आज?
सर्जा.
मित्रांनो सर्जा आलाय बघा, पाहू शकता मुळशीचा. आणि आज वैभव ड्रायव्हर कुठे?
वैभव ड्रायव्हर येतोय.
येतोय बकासूर सोबत येतो.
सोबत.
कोणाबरोबर आहे सर्जा आज पायरा?
सर्जा सर्जा सगळं ते.
सर्जा कुठल्या?
जावेद भाई.
जावेद भाईंच्या सर्जा बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
युवराज शंकर चव्हाण.
बरं, गाव कोणतं? वाटेगाव. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
बादलला.
मित्रांनो बादल आलाय वाटेगावचा. आणि पायरा कोणाबरोबर दादा आज कसं नियोजन आहे?
पायरा गलासबर.
गल्लास बरोबर.
शिरसवस्तीच्या गालात.
शिरसवस्तीच्या गल्लाच बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. कुणाला घेऊन आलाय?
नारायण दामशे कर्जतकरांचा पुष्पा.
मित्रांनो, पुष्पा सुद्धा आलाय बघा, पाहू शकता मैदानामध्ये. आणि पुष्पाचं कसं नियोजन आहे?
साखरवाडीचा आपला ह्यो बावऱ्या.
बावऱ्या बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, सोनगावकरांचा हिरा पण आलाय. दादा, आज कुणाबरोबर पायरा आहे सोन्याचं?
घरचा घरचा पायरा.
काय आहे नाव दुसऱ्या बैलाचं?
बंदूक.
बंदूक बरोबर आहे.
सोनगाव.
बरं बरं कितव्या गटात पाळणार आहे?
सहा नंबरमध्ये, सात नंबर.
सात नंबर.
बरं, चला, शुभेच्छा दादा. नमस्ते, आपलं नाव?
तात्या पहिलवान गिरवी.
गिरवी. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सोने.
मित्रांनो, गिरवीचा सोन्या आलाय. आणि आज पायरा कोणाबरोबर दादा?
पायरा गरोडा.
गरोडा कोणता?
ते आपला वेनोडीवाल्या.
वेनवडेवाल्यांचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय कोणाला मिस कॉलला घेऊन आला काय?
हा, मिस कॉल.
मित्रांनो, मिस कॉल पण आला बघा फलटणकरांचा. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे दादा?
स्व सर्जाबर.
सरजा बरोबर.
हा.
बरं, चल.
पुष्पाचं सर्जा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रा, नाव काय तुझं?
गणेश पुजारी.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलास?
बंदूकला.
मित्रांनो, बंदूक पण आलाय, बघू शकता. आदतच आहे काय?
हो.
एकदम दिसायला सुंदर आहे. आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
माळशिरसचा हिरा.
हिराबरोबर पाळणार आहे. बरं, आणि तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना.
गणेश पुजारी.
बरं, आणि गाव?
सोनगाव.
सोनगाव. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडकीकरांचा बावऱ्या पण आलाय. मित्र, आज पायरा कोणाबरोबर आहे काय? पायरा कोणाबरोबर आहे?
रुबाब.
रुबाब बरोबर आहे.
सोने मुळीक यांचा.
बरं, मित्रांनो, बाजी पण आलाय. बाजीचं गाव कुठलं दादा?
साबळेवाडी, सागर पवार साबळेवाडी.
बरं, सागर पवार साबळेवाडी. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज? बरं बरं, चला, सरजा बरोबर गोदेगावच्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
सर्जा.
सरजा आहे मित्रांनो. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज?
बरोबर, बाजी बरोबर.
बाजी बरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, चचेगावकरांचा बादल पण आलाय. दादा, पायरा कोणाबरोबर आहे आज?
पहिला पैरा येराळ्याच्या हरण्यावर.
बरं बरं, हरण्या बरोबर आहे.
हो.
मित्रांनो, मुळशीकरांचा तेजा पण आलाय. दादा, पायरा कसं काय आज? आष्टेकरांचा सावकार आहे. बरं, किती निघाला होता दादा?
चार वाजता.
चार वाजता. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, जयंत केसरीचा दोन नंबरचा मानकरी हरण्या पण आलाय बघा. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणताय?
काय निवांत आली मैदानाला.
आलाय मैदानात. आज कुणाला घेऊन आलाय?
आज अ, जुळवाडीचा राजा आहे.
जुळेवाडीचा राजा. अजून?
तर दामशेंचा पुष्पा आहे.
पुष्पा आहे.
जॉयनर आहे.
बरं, आणि हे ह्याचं नाव?
तो बावरे आपला ललगुणचा जुन्यातला.
मित्रांनो, अ, ललगुणकरांचा बावऱ्या पण आलाय. आणि पायरा कसं काय दादा आज?
ह्यांचा आज विजू ड्रायव्हरचा बैल आहे.
बरं.
आणि जुळवाडी बरोबर महादेव.
महादेव आहे. बरं बरं.
आपला ह्यांचा दातेवाडीकरांचा.
आणि पुष्पा?
पुष्पा बरोबर दोन्ही मुंबई शेट पायरा गेले.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना आपलं नाव सांगा.
माऊली शिंदे बोलावले.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आला दादा?
नंद्या.
नंद्या घेऊन आल्यात बोलवडेचा. आणि कुणाबरोबर पायरा आहे?
आज शिरसवस्तीचा.
बलमाय शिरसवस्तीचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
शिवानंद.
कुठलं गाव?
विंग.
विंग. विंगचा तुफान आला मित्र मित्रांनो. आणि पायरा कोणाबरोबर दादा?
शंकरांनांच्या चंद्र.
शंकरांनांच्या चंद्र बरोबर. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चचेगावचा सैतान पण आलाय. आणि पायरा कोणाबरोबर दादा आज? रहिमतपूरचा बाजा बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा. नाव काय आपलं?
सुरूर, अजय चव्हाण.
कुठलं गाव?
सुरूर.
सुरूर. आणि कोणाला घेऊन आलाय?
बादल घेऊन.
मित्रांनो, सुरूरकरांचा बादल आलाय. पायरा कोणाबरोबर दादा?
बोरचा नांद्या बरोबर आहे. बरं बरं, सुरूर. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. ना ना नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
सरजा.
सर्जाला घेऊन आलाय. पायरा कोणाबरोबर आहे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला नाना. हो, हा नंद्या आहे बघा, नंद्या पण आलाय मैदानात. मित्रांनो, शिंदेवाडीकरांचा नंद्या पण आलाय. दादा, तुमचं नाव काय?
आमचं अक्षय पवार.
बरं, आणि कुणाबरोबर पायरा आहे आज नंद्याचा?
आमचा आंबवड्याचा चिक्या.
आंबवड्याची काय बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
बाळू निकम, धामणगाव.
दामन चाळीसगाव. एवढ्या लांब आलाय आणि कुणाला आणलंय?
शंकर आणलाय.
मित्रांनो, चाळीसगाव धामणगाव अं, यांचा शंकर पण आलाय. आणि आज कुणाबरोबर पायरा आहे दादा?
जेवा.
जीवा.
कोणता?
विटा.
विटा.
विटा. विट्याचा जीव्याबरोबर पायरा आहे. मित्रांनो, कसं काय एवढ्या लांब आला दादा?
नानांनी.
नानांनी इकडे आणले.
मित्र आहेत.
नाना, बरं बरं.
आणि आमचे पोलीस आहेत एक मुंबईला, त्यांच्या दोस्ताना आहे.
दोस्ताना आहे. बरं बरं.
मग नानांना आम्ही इकडं आता आम्हाला मैदान पाहायचं होतं, आमच्याकडचे दोन तीन बैल चांगले पळाले बा, मग आपण बी यावा बा.
हां, त्यामुळे आलाय
हा, त्यामुळे आलो. मग नानांनी आम्ही दोन तीन वेळेस सांगितलं, मग नानांनी नियोजन
बरं बरं. आणि को कोणत्या गटात पळणार आहे काय नियोजन?
एकतीस मध्ये चारला.
एकतीसमध्ये चारला पळणार आहे. आणि पहिल्यांदाच आला का नाना?
पहिल्यांदाच आला.
ना शंकर पहिल्यांदाच आला मित्रांनो. एकतीसमध्ये चारला पळणार आहे.
चारला.
अं, विट्याचा जीवा पण आहे त्याच्याबरोबर पळताना. चला नाना, शुभेच्छा तुम्हाला. शुभेच्छा दादा.
शेखर भाऊंचं नियोजन आहे सगळं.
शेखर भाऊंचं नियोजन आहे. बरं बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी सर्जासुद्धा अंगापूरच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नाना, कशा पद्धतीने नियोजन केले आज? सर्जाचा पायरा कोणावर आहे?
असंच केले अचानक के जा नियोजन झालं ते चार पाच दिवस, सात सात आठ दहा दिवस झाले.
बरं बरं.
पण दडग आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाद्या पण आहे. गाव कुठलं महाद्याचं? बरं, आणि आज कोणाबरोबर पायरा आहे? रोहिकरांबरोबर. चला शुभेच्छा. नो, राहुल्या पण आलाय. राहुल्याचं गाव कुठलं? आपशिंगे. पायरा कोणाबरोबर? बरं दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
सुंदर आणलाय.
सुंदर आणलाय मित्रांनो. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
तो वजीर फडतर यांचा.
फडतरेंचा वजीर बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, शहापूरकरांचा पाप्या सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. आणि आज पायरा कोणाबरोबर दादा? लेंगड्याच्या मथुर बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा मैदानामध्ये आलाय. सनी ड्रायव्हर, आज कसं काय नियोजन आहे? अं, कोणता?
आपला आता नवीन.
नवीन खरेदी चिक्या. मित्रांनो, चिक्याबरोबर पळताना दिसणार आहे हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला. रेटरेचं रन मशीन भेटलेलं आहे आपल्याला आजचे ड्रायव्हर. आणि आज कसं काय नियोजन आहे?
आज राजा आणलाय.
राजाला आणला. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज?
राजा आणि नानांचा राजा आहे.
ना ना दोन्ही राजा राजा पळणार आहेत. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बिजल्या आणि नागराज पण आले. गाव कुठलं बिजल्याचं? कोंढणपूर वेळू. आणि पैरे कसे आहेत दादा आज?
अं, कोकणातला आहे एक बैल. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं प्रेक्षकांना सांगा ना.
तानाजी लेकावळे शिवरे.
शिवरे. आणि आज कोणती बैल आणलीत?
आज सापचा लक्ष आणलाय आणि राजा.
सापचा सापचा लक्ष आणि राजा आणलाय. पैरे कसे आहेत आज?
पैरे छान आहेत.
कसे आहेत? लक्षाबरोबर कोण आहे?
लक्ष आहे सुनील मुळीकरांना दिलाय त्यांच्या त्या ह्यांना अं, हरण्या हरण्याला दिलाय स्टेशनच्या.
हां, हरण्याला. आणि द- सा हे दुसरा
सूर्या कोणाबर आपला?
हा, काशीगावच्या पाटलांचा
हां.
काशे काका पाटील यांच्या बरोबर.
काका पाटील.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, कन्हैया आलाय.
थोपटेवाडी सासुरवेकरांचा पब्लिक किंग कन्हैया.
बरं, आणि पायरा कोणाबरोबर आहे आज?
पहिला आमची घरचीच गाडी आहे, सासुरवेचा मारी म्हणून.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रामा आलाय. रामाचं गाव कुठलं दादा?
देशमुख.
बरं, आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
वरणा शंभू.
शंभू बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याच्या अनबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे.